मध्ये निघताना जे लहान लहान पोरं नंदीध्वज घेऊन येतात त्यांना कोणालाही मिरवणुकीमध्ये परवानगी आम्ही देणार नाही. म्हणून सर्व भक्तांना माझी विनंती आहे, आपण आपल्या पाल्यांना लहान लहान नंदीध्वज घेऊन मिरवणुकीमध्ये येऊ नका. त्याच्यामुळे काय झालंय, काही भक्तांना कुठलं काटे हे कळना, थोडं संभ्रम होऊन राहिलाय. दुसरी गोष्ट, आणि त्यासाठी मी तम्मा मसरे मिरवणूक समितीमध्ये आहेत, तम्मा तुम्ही 1 2 3 सिक्युरिटी नेमा. त्या सिक्युरिटीचं काम काय, हे लहान लहान काटे एकही येऊ द्यायचं नाही. आणि एक गाडी ठेवा, फक्त काय आले की त्यांचा खेळणा काढायचा, गाडीत ठेवून टाकायचं. हे लोक काय करतात, अक्षय दिवशी येऊन उभारतात, ओमच्या दिवशी येऊन उभारतात, दारूच्या दिवशी येऊन उभारतात. त्या लोकांमध्ये संभ्रम होणार आहे. तम्मा हे तुम्ही मिटिंगमध्ये काम जे तुम्ही मिरवणूक कमिटीमध्ये आहे, 1 2 3 सिक्युरिटी नेमा आणि त्यांना सरळ सांगा की एकही नंदीध्वज मिरवणूकमध्ये दिसता का नाही. आम्हाला त्या ड्रेसवर तू बाहेर जा रे, तू बाहेर जा रे पाळी यावं. आणि दुसरी गोष्ट, जे नंदीध्वज धारक आहेत त्यांना माझी विनंती आहे, 4 दिवस नंदीजवळ असताना कोणीही मावा पान तंबाखू खाऊन त्या काठीजवळ येऊ नका. कोण जर त्या ठिकाणी मावा पान तंबाखू काठीजवळ आला तर त्याला काठी द्यायचं नाही, तुम्हाला सक्त ताकीद. आणि याचं पथ्य पहिला तुम्ही सगळेजण पाळा. मास्तर लोक, एकाही व्यक्तीला मावा खाऊन जर आला त्याला एकालाही काठी द्यायचं नाही. हे दोन माझी सूचना आहे नंदीधारकांना.